आज malavan शिवसेना शाखेमध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शाखेमध्ये जयंती साजरी करण्यात आली. जिल्हा संघटक महेश कांदळगावकर, उपजिल्हा प्रमुख विश्वास गावकर, महिला उपजिल्हा प्रमुख नीलमताई शिंदे, माजी जिल्हा सचिव किसन मांजरेकर, शिवसेना सोशल मीडिया जिल्हा प्रमुख हर्षद पारकर, शहर प्रमुख बाळू नाटेकर, उपतालुका प्रमुख अरुण तोडणकर, महिला तालुका प्रमुख आशा वळपी, महिला उपतालुका प्रमुख प्रियंका मेस्त्री, महिला उपतालुका प्रमुख प्रियंका कुमावत, महिला शाखा प्रमुख रुपाली जुवाटकर, उपविभाग प्रमुख श्रेया धुरी, बूथ प्रमुख शुभांगी कोचरेकर, उपतालुका प्रमुख गीता नाटेकर, उपविभाग प्रमुख हरी खवणेकर, उपविभाग प्रमुख लुद्या फर्नांडिस, विभाग प्रमुख कृष्णा चव्हाण आदी शिवसैनिक उपस्थित होते.
सर्वांना प्रथम जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे, त्यानिमित्ताने आपण सगळे एकत्र आलो. आणि आज जे दादांनी, तीनही दादांनी जे शब्द मोलाचे सांगितले की एकत्रित राहून एकजुटीने काम करा, हा सगळ्यांनीच नियम पाळा. फक्त एखाद्या दिवशी यायचं आणि संघटन दाखवायचं असं नाहीये. आपल्याला संघटन जोराने दाखवायचं आहे. आता आपल्या पक्षामध्ये खूप प्रवेश येत आहेत, काय येत आहेत, पण तुम्ही स्वतःचं अस्तित्व दाखवायला, मी स्पेशली महिलांसाठी पण बोलते की तुम्ही हजर राहा इथे. निदान दिवसातून एकदा आपण मार्केटमध्ये येतोय, बरोबर आहे ना? मग त्यात तुम्ही एकदा तरी येऊन एक तरी सही करा ना, की तुमचं दिसेल बाबा अस्तित्व, ही लोक आहेत, आपल्या महिला आहेत, असं मला तरी वाटतंय. जे आपण 2 वर्षात जे काय संपादन केलंय आपल्या बाळासाहेबांचे एक आठवण म्हणून आम्ही सतत करतो, पुण्य जयंती करतो, पुण्यतिथी करतो, पण एक दिन विशेष असतो आणि आजचा दिन विशेष आहे तो खूप मोठा आहे. ह्याचा आधी तुम्ही ना आता असं महेश दादांनी सगळी तुम्हाला माहिती दिली आहे. अजूनही जर तुम्हाला असं हवं असं वाटतंय की दर गुरुवारी आपली जेव्हा मीटिंग असते त्या दिवशी महेश दादा तुम्हाला अजून एक एक पाढा पुढचा पुढचा सांगतील, जेणेकरून तुमच्या डोक्यात येईल की बाळासाहेब काय होते आणि आपल्याला काय करायचं आहे आणि आपल्याला कसं घडायचं आहे. कळलं ना? नुसतं फक्त आपण एखाद्या वेळेपुरतं येतोय जातोय आणि काम म्हणून तुम्ही शाखेत येत जाऊ नका. मला तरी असं वाटतंय की आपण एक आपलं तर मनापासून तुम्ही इकडे या की काही कमी पडणार नाहीये. आजच्या दिनी आपण सगळे एकत्र आलो, आपण सगळ्यांनी मिळून त्यांना अभिवादन केलंय, जयंती साजरी केली आहे, याचा औचित्य मोठा आहे आणि ह्या औचित्य साधून आपण सगळ्यांनी एकत्र राहायचं आहे. एक मोठा पण करूया. एवढं बोलून मी माझं संपवते. दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवराय, तसेच ज्या बाळासाहेबांनी घडवलं ते आमचे बाळासाहेब आणि तसेच दिघे साहेब यांना नमन करून मी चार गोष्टी बोलतोय. लक्षात ठेवा मित्रांनो, आजचा हा जो दिवस असतो, काल एकत्र आमची चर्चा झालेली, फोन करा, मेसेज करा, पण त्या दिवसाची आठवण ही प्रत्येक शिवसैनिकाच्या हृदयात असावी. बाबा आज आपल्या नेत्याचा जयंती दिवस आहे. आलं लक्षात ना? बोलवायची पाळी येता कामा नये, तर तुम्ही सच्चे शिवसैनिक आहात. आज असे एकंदर मधल्या पिरियडमध्ये बरेच हलचल झाले आहेत. बटेंगे तो जरूर कटेंगे. आज आपण सगळ्यांचे जे काय हेवे दावे वगैरे असतील ते सगळे समुद्रात टाका. सगळ्यांनी एकत्र या. आपण एकत्र राहिलो तरच टिकणार. हे बाळासाहेबांचं ध्येय आहे. आलं लक्षात ना? हे तुम्ही लक्षात ठेवा. तर आम्ही जगणार, तर आम्ही पुढे जाणार. प्रत्येकाने काम करायचं. आज आमच्याकडे बरेच माणसं आली आहेत चांगल्या पद्धतीने. आज संघटना मोठी आले, आम्हाला आमदार सुद्धा मिळाले, कणखर नेतृत्व मिळालं आज आपल्या कुडाळ malavan मतदारसंघाला. त्याच्यामुळे करिअरसाठी उत्कृष्ट वाव आहे. त्याच्यामुळे आपापल्या आपलं पद टिकलं पाहिजे. तर प्रत्येकाने दररोज दिसत राहिलं पाहिजे मीडियावर. तर उद्या वरिष्ठ म्हणणार बाबा हे काम करतायत. जर तुम्ही दिसलात नाही तर तुमचं काही खरं नाही. आज मी बाळासाहेबांच्या ह्या दिवशी मी तुम्हाला आवाहन करतो, प्रत्येकाने ह्या दिवसाचं महात्म्य लक्षात घ्या. एवढे मी चार शब्द बोलून हे करतो. नमस्कार.
महाराजांना वंदन. हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. आज 23 जानेवारी ही बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे. या जयंतीनिमित्त आपण आज शिवसेना या संघटनेमार्फत आपण सगळे एकत्र जमलो आहोत. त्यांची जयंती साजरी करण्याकरता एकत्र आलो आहोत आणि आज त्यांची आपण जयंती साजरी केलेली आहे. त्यांच्या शिकवणीप्रमाणे आपली वाटचाल चालू आहे. अशी संघटना आपण मजबूत करूया आणि बाळासाहेबांच्या त्यांची संघटना शिवसेना पुढे नेण्याचं काम आपण सगळ्यांनी एक दिलाने एक मनाने करूया. आणि आज या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
त्यांच्या पुण्यतिथी मी दोन शब्द सांगते की आता सुरुवातीपासून 1.5-2 वर्षात आम्ही जी 5-6 जण काम करत होतो, नीलमताई बरोबर सगळीकडे जाऊन आम्ही सुरुवातीला आम्ही जात होतो.
हा, जयंती.
आणि आम्ही सुरुवात असल्यामुळे आम्हाला जो त्रास झाला की 100 खोके एकदम ओके हे शब्द आम्हाला ऐकायला येत होता सुरुवातीपासून. तरी पण आम्ही न लक्ष देता सगळीकडे फिरून खेडेगावात हे नीलमताई बरोबर दुसरी कोण नाही, मी जायची हिच्याबरोबर सगळीकडे आपले खर्च करून स्वतःची घेऊन जायचे, मी जायचे स्वतः. आणि हे असं काम करून करून आम्ही पुढे आलो. आणि कुठचे मीटिंग असू दे काय असू दे ते चालू ठेवले. पण आता बाळासाहेब ठाकरेंच्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे साहेबांनी की एकत्र या, झेंड्याखाली एकत्र राहून काम करा, तसं आम्ही आता हे काम चालू ठेवलेलं आहे.
ओके.
आज आपली बाळासाहेबांची पुण्यतिथी असल्यामुळे सगळेजण, जयंती असल्यामुळे सगळेजण इथे जमा झाले आणि तिन्ही दादांनी चांगले आपले विचार सांगितले, तर त्याबद्दल सर्वांनी इथे जमल्यामुळे सर्वांचे मी आभार मानते.
जयंत.
जय महाराष्ट्र.
प्रथमतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना नमन. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे, निमित्त आपण सर्वजण जमलेलो आहोत. आजपासून सगळ्यांनी एकच निश्चय निर्धार करायचा की एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. ही जी म्हण आहे ती सर्वांनी आपण फॉलो.